नमस्कार सातारकर. सकाळ सकाळ मामू आणि काका आणि शंकर मला बोलले, चल मासे पकडायला. मग मी काय, मी लगेच तयार. मी म्हणलं चला. रानात आल्यावर काय, शंकरनं केला लगेच अटॅक. बघितले मासे भेटतायत का. सगळा तलाव बघितला आणि हा शंकर. इथं काय मासे दिसले नाहीत. विहिरीच्या शेजारी आल्यावर काय खूपच आनंद. सगळे फुल भरलेली विहीर पाहून हिरवगार पाणी खूप स्वच्छ दिसत होतं. मामू काय आपले एकटे एकटे चालत येत होते. काका तर अगोदरच पोचले होते. काका मला म्हणले, बघ मासे दिसतात का. मी पण काय, मी पण लगेच तयारी केली सुरुवात बघायची. मला काय दिसले नाही. पलीकडून लगेच शंकर आला. शंकर म्हणला, काय काका इकडे मासे काहीच नाहीत. मग मी काय, मी हसायला लागलो जोरजोरात. मामा पण वरडले काकांना. काका म्हणले चला दुसरीकडे. मामा म्हणले मी दाखवतो चल. काका म्हणले अरे बघा नीट असतील तिथं. मी म्हणलं चला काका राहू द्या. मग काय टायगर पण आमचा दमलेला. पण मामा म्हणले चला दुसरीकडे आपण बघू. मग काय लगेच सुरुवात केली चालायला दुसरीकडे जायची. मग काय शंकर वैतागलेला, त्यात मी पण. त्यात शंकर बोलला कसल्या चिखलात आणले मामुनी. मग काय शंकरने घेतली हातात चप्पल आणि लागला चालायला. चला म्हणला चप्पल तुटेल. मग मी काय तशीच चप्पल घालून चिखलातनं चालत. टायगर पण आमचा दमलेला. टायगर आला माझ्याकडं. घाम पण आलेला भरपूर आणि खूप वैतागलेलो मी पण. चला म्हणलं आता जाऊ द्या. मग काय एकदाच आलो त्या बंधाऱ्यापाशी. शंकर अगोदरच पोचलेला त्या बंधाऱ्यापाशी. मग काय शंकर म्हणला आहेत मासे. मग काय मी पण आनंदी झालो. मग केली सुरुवात लगेच पकडायला. शंकर, मी आणि काका. काकांची गरज होती, काकांना बोलवलं लगेच. मग काका काय लगेच उतरून लगेच पॅन्ट. मग काय काकांनी सुरुवात केली मग यायला. अडचण तर खूप होती, पण काका काय मासे पाहिजेत म्हणल्या भीतेत का, आलीच लवकर. काकांनी पण हळूहळू सुरुवात केली यायची. शंकर पण बोलायला लागला कुठे जायला लावायची. मी म्हणलं इथंच लाव. आले तर आले, खूप कंटाळा आलाय. काका आले आणि मारली जाळी. मग काय मासे तर खूप भेटले. हां, मळे भेटत होते मळे. मासे आलेत म्हणल्यावर शंकर थांबतो का, मग लगेच सुरुवात केली पकडायची. मग काय मामूनी बी पिशवी खोलली. सर्व मासे पकडून शंकरने लगेच पिशवीत टाकले. असल्या चिखलातून वर शंकर तर गेला उड्या मारत, पण मामा काय, मामा घसरले जाता जाता. आणि मी पण सुरुवात केली जायची. चालत चालत पोचलो एकदाचा डांबरावर. मग काय घरी जायची सुरुवात केली. चला बाय बाय सातारकर.